नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. कैलासवासी यमुनाबाई शिवाजीराव वाबळे पाटील यांचे दुःखद निधन. नागरगाव दिनांक तेरा पिंपळसुट्टी येथील वाबळे पाटील विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेचे चेअरमॅन फत्तेसिंग प्रेमराज वाबळे पाटील यांच्या भावजई कैलासवासी यमुनाबाई शिवाजीराव वाबळे पाटील यांचे शुक्रवारी दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांच्या पाठीमागे सासू श्रीमती शेवंताबाई प्रेमराज वाबळे पाटील, दोन मुले विष्णुपंत शिवाजीराव वाबळे पाटील, सतीश शिवाजीराव वाबळे पाटील, दोन मुली सौ केशरताई हनुमंत फराटे, सौ स्वातीताई हनुमंत तांबे, दीर संपतराव प्रेमराज वाबळे पाटील, फत्तेसिंग प्रेमराज वाबळे पाटील, तुकाराम प्रेमराज वाबळे पाटील, मोहन प्रेमराज वाबळे पाटील, परशुराम प्रेमराज वाबळे पाटील, कांतीलाल बळवंत वाबळे पाटील, ननंद श्रीमती पुतळाबाई आनंदराव शितोळे, नातू नाती असा मोठा परिवार आहे. या आदर्श मातेने समाजकारणात, सांप्रदायिक क्षेत्रामध्ये, राजकीय पटलावर अतिशय नावलौकिक या कुटुंबाला मिळवून दिला. तसेच त्यांचा दशक्रिया विधी रविवार दिनांक चौदा बारा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता पिंपळसुट्टी येथे घोडनदी तीरावर हरिभक्त परायण अविनाश महाराज साळुंके यांच्या प्रवचनाने होईल. या आईंच्या जाण्याने वाबळे पाटील परिवाराला जे दुःख झाले आहे त्यातून बाहेर येण्यासाठी परमेश्वराने त्यांना शक्ती आणि बुद्धी देवो. त्यांच्या आत्म्यास चिरंतर चिरशांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचाराविरुद्ध बुलंद आवाज उठवणारे AADESH JANATECHA साप्ताहिक व न्यूज चॅनल, जनतेच्या हक्कासाठी, न्यायासाठी आणि सत्यासाठी. AADESH JANATECHA, तुमचं विश्वासाचं न्यूज प्लॅटफॉर्म. खरे आणि निर्भीड वार्तांकन, समाजातील प्रत्येक प्रश्नावर ठाम भूमिका. संपादक बी क्षेत्रीय. पत्ता धनकवडी, पुणे त्रेचाळीस. संपर्क नऊ पाच चार पाच एक पाच पाच सहा पाच सहा. AADESH JANATECHA news channel, कारण सत्य लपून राहत नाही, ते जगासमोर आणलंच पाहिजे.